नोकरी करणाऱ्याला वाटतं व्यवसाय बरा आणि व्यवसाय करणाऱ्याला वाटतं नोकरीच बरी. एकत्र राहणाऱ्यांना वाटतं वेगळं राहणं चांगलं, वेगळं राहणाऱ्यांना वाटतं एकत्रच बरं होतं. गावात राहणाऱ्याला वाटतं शहरात मजा, शहरात राहणाऱ्याला वाटतं गावातलं आयुष्य किती साधं, सरळ, सोपं आणि कमी खर्चाचं. जिचे केस सरळ तिला वाटतं कुरळे केस किती छान आणि कुरळे केसवालीला वाटतं किती हा गुंता. ज्यांना एक मूल असतं ना त्यांना वाटतं दोन असती तर, दोन असणाऱ्यांना वाटतं एक वाला मजेत. ज्यांना मूल नसतं ते म्हणतात काहीही चालेल. दोष बघणारे रामातही दोष बघतात आणि कौतुक करणारे रावणाचीही स्तुती करतात. नेमकं चांगलं काय हे काय कोणाला कळत नाही. त्यामुळे Je Ahe Te Swikara आणि आयुष्याचा आनंद घ्या.
Download ShareChat.